श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक 14 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. सत्पुरुषाची लक्षणे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. सत्पुरुषाची लक्षणे. जो पुष्कळांना मनापासून आवडतो तो मनुष्य चांगला. असा मनुष्य अजरामर होतो. तो निस्वार्थीपणाने राहून मनावर संयम ठेवतो. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याला बुडविण्याचा दुष्टपणा त्याच्याकडून होणे शक्य नाही. असा सत्पुरुष म्हाताऱ्याला म्हातारा, पुरुषाला पुरुष, बाईला बाई, मुलाला मुलासारखा दिसतो. म्हणजेच जो ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे त्याचे त्याच्याशी वर्तन असते. असा मनुष्य कोणाविषयी काही निंदा किंवा स्तुती बोलत नाही. मान घ्यायला योग्य असूनही मानाची अपेक्षा तो करीत नाही. स्वतःच्या विकारांवर त्याचा पूर्ण ताबा असतो आणि दुसऱ्यांच्या दुःखात तो त्यांना सुख देण्याचा प्रयत्न करीत असतो. तो सहजावस्थेत राहतो, म्हणजेच उपाधीमुळे बांधला जात नाही. असा योगी मनुष्य खरोखरच मुक्त समजावा. अशा लोकांना संत म्हणतात आणि ते जी जी कर्मे करतात ती ती भगवंताच्या प्रेरणेनेच आणि भगवंतासाठीच असल्यामुळे त्या कर्मांच्या पासून जगाचे कल्याण घडते. संतांच्या प्रत्येक कर्मामध्ये तुम्हाला प्रेम, दया, परोपकार, निस्वार्थीपणा आणि भगवंताची निष्ठा याच गोष्टी आढळून येतील. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. माझे चुकते कुठे हे पाहावे. दुःख भोगण्याची मला पाळी आली म्हणजे मार्ग चुकला म्हणावे. ज्याला सुखदुःख बाधत नाही तोच खरा समाधानी. मी रोज नामस्मरण करतो, 4 वर्षे माझे भजन नाही चुकले असे आपण म्हणतो, पण मी हे सर्व करतो अशी सारखी आठवण ठेवली तर काय उपयोग? मी मेहनत घेतो पण थोडक्यात नाचते ते या अभिमानामुळेच. जोपर्यंत अभिमान सोडून भगवंताचे स्मरण मी करीत नाही तोपर्यंत ते स्मरण कसे म्हणावे? भगवंताशिवाय इतर जाणीव ठेवून मी त्याच्याशी अनन्यपणे वागतो असे कसे म्हणता येईल? मी तुम्हाला खरेच सांगतो, तुम्ही रामाकडे कर्तेपण द्या आणि त्याच्या इच्छेने वागा. तुमची देहबुद्धी नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही.
खुणेने जावे, संतांनी सांगितलेल्या मार्गाने जावे, म्हणजेच मार्ग सापडतो. खरी तळमळ लागली म्हणजे मार्ग दिसतो आणि खरी कळकळ असली म्हणजे त्यात प्रेम निर्माण होते. भगवंताने माझी आपत्ती दूर करावी हे म्हणणे वेडेपणाचेच आहे. संकटे आपत्ती आल्या म्हणून भगवंताला विसरणे हे केव्हाही योग्य नाही. देहबुद्धीचा नाश नामाच्या स्मरणात आहे खास. नामात प्रेम येत नाही याचा विचार करीत राहिलो तर नामाचाच विसर पडतो हे कुठे ध्यानात येते. उगीच विचार करीत नाही बसू. समुद्र ओलांडून जाण्याकरिता रामाचे नाम घेऊन जी वीट ठेवली ती राहिली हे लक्षात ठेवा. चमत्कार करणे हे संत लक्षण नव्हे. संत चमत्कार दाखवावा म्हणून चमत्कार करीत नाही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सत्पुरुषांच्या खऱ्या लक्षणांविषयी सांगतायत. सत्पुरुषांवर खरं तर सारेच जण मनापासून प्रेम करतात, कारण मुळातच ते आपलं प्रत्येक कर्म हे भगवंताच्या स्मरणात आणि साक्षीने करत असतात. अतिशय निस्वार्थीपणे करत असतात. आपल्या सर्व गोष्टींवर मनावर त्यांचा संयम असतो. दुसऱ्याला मदत करणे सर्वतोपरी हेच खरं तर त्यांचं मुख्य ध्येय असतं. कुणीही अडीअडचणीत संकटात असताना त्याचं दुःख दूर करावं हाच त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. अशा संतांच्या ठिकाणी आपल्याला कायम प्रेम, दयाळूपणा, परोपकार, भगवंताविषयी निष्ठा हेच गुण प्रामुख्याने दिसून येतात. आणि असे संत आपल्या अनुभव सिद्धतेने आपल्यालाही आपल्या आयुष्याचा खरा मार्ग दाखवून देत असतात. पण त्यासाठी अर्थातच आपण अशा संतांची संगत करणं आवश्यक आहे. त्यांनी अनुभवाने जे नाम आपल्याला देऊ केलंय, ज्यामुळे आपल्या आयुष्याचा खरंच उद्धार होऊ शकतो, ते नामस्मरण आपणही सातत्याने करणं आवश्यक आहे. पण असं नामाविषयी आणि भगवंताविषयी प्रेम लावण्यासाठी मुळात आपण आपले विषय सोडणं, मुळात आपला अभिमान, अहंकार सोडणं आवश्यक आहे. आणि ते केवळ सातत्याने नाम घेऊन भगवंताशी संधान अनुसंधान साधूनच होऊ शकतं. आणि अशा प्रकारे आपल्या आयुष्यात आपण आपलं खरं समाधान प्राप्त करू शकतो. म्हणूनच आपण आपल्या अंतरंगात डोकावलं पाहिजे, आपलं काय चुकतंय हे पाहिलं पाहिजे आणि त्यासोबतच सातत्याने नाम घेत राहिलं पाहिजे. आपलं सारं कर्तेपण सोडून आपण सारं काही आपल्या परमेश्वराच्या ठिकाणी अर्पण करणं गरजेचं आहे. त्याच्या फलिताची अपेक्षा न करता आपला प्रपंच करावा आणि आपलं सारं काही त्याच्यावर सोपवून निर्धास्त राहावं, हेच खरं तर योग्य आहे, नाही का? असं हे नामस्मरण सातत्याने करणं आपल्या गुरूंच्या कृपेने आपल्या साऱ्यांनाच जमो, लाभो आणि फलद्रूप हो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स.
Shriram Jai Ram Jai Jai Ram. Shri Swami Samarth. Jai Gurudev.
Shriram Jai Ram Jai Jai Ram. Shriram Jai Ram Jai Jai Ram. Shriram Jai Ram Jai Jai Ram.